जगातील सर्वात विषारी साप म्हणजे किंग कोब्रा. हा साप समोर दिसल्यावर भल्या भल्यांच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही, कारण या सापाच्या एका बाईटने माणसाचा जीव जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे किंग कोब्रा सापापासून लोक चार हात लांब राहणेच पसंत करतात. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मात्र साप एका घराच्या पंख्यावर हा किंग कोब्रा साप विडखा घालून बसल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यामुळे घरात राहत असतानाही लोकांना सापांची भीती वाटते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. घरातील एका पंख्याच्या पातींवर कोब्रा साप विडखा घालून बसल्याचे घरातील माणसांनी पाहिले आणि संपूर्ण थरार कॅमेऱ्यात कैद केला. किंग कोब्राचा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत पाहू शकता की हा किंग कोब्रा पंख्यावर विडखा घालून बसलेला असतो. तो फणा काढून पंख्याच्या आजूबाजूला फिरण्याचा प्रयत्न करतो. पंख्याच्या पातीवर बसलेल्या या सापाला खाली उतरण्याचा मार्ग सापडत नाही, त्यामुळे त्या सापांची पंख्यावरच धडपड सुरू असते. किंग कोब्रा घरात घुसल्याचं कळताच घरच्या मंडळींनी त्याचा व्हिडिओ काढला आणि इंटरनेटवर व्हायरल केला. किंग कोब्रा साप अत्यंत विषारी साप असून तो चावा घेण्यासाठी माणसांच्या अंगावरही धावतो. त्यामुळे या सापाला पकडताना सर्पमित्रांनाही खूप काळजी घ्यावी लागते. किंग कोब्रा जातीचे साप विशेषतः गवतात जास्त आढळतात, पण थंडीच्या दिवसात किंवा पावसाळी हंगामात हे साप गरमीसाठी घराच्या छतावर किंवा घरातील मोठ्या वस्तूंमध्ये लपण्याचा प्रयत्न करतात. या सापाचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला असून नेटकऱ्यांनीही भन्नाट प्रतिक्रियांचा वर्षाव केला आहे. अनेकांनी हर हर महादेव अशी प्रतिक्रिया देत सापाला देवाची उपमा देण्याचा प्रयत्न केला आहे.